नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राजकोट किल्ल्यावर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि खासदार नारायण राणे यांनी आव्हान प्रत्याव्हान दिल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान माध्यमांशी बोलत असताना माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणाले, आम्हाला करायचे असते तर एकही जिवंत घरी गेला नसता. आम्ही चिरमिरी उद्योग करत नाहीत. निवडणूक जवळ आल्याने विरोधकांना राजकारण करायचं आहे. दरम्यान मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असताना माध्यमांशी बोलत असताना नारायण राणे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ढासळला ही घटना दुर्दैवी आहे. पावसाळी वातावरणामुळे पुतळा कोसळला. कोणावर आरोप दोष देण्याऐवजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोणी बांधला आणि बांधणारे लोक या सर्वांची चौकशी केली जाईल. तपासाअंती पुतळा नेमका कशाने कोसळला हे देखील पाहिलं जाईल. त्यानंतर दोषींवर कारवाई केली जाईल. दरम्यान माध्यमांशी बोलत असताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत नारायण राणे म्हणाले, स्वतःच्या वडिलांचाही पुतळा सरकारच्या पैशातून त्यांनी बनवला. उद्धव ठाकरे यांच्याकडून चांगल्या भाषेची अपेक्षा नाही आहे. त्यांना कधीच चांगले बोलता येत नाही. पुढे बोलताना ते म्हणाले की, आम्हाला राजकारण करायचे नाही. आम्हाला लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा आहे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई देखील करायची आहे. या पलीकडे आम्हाला काहीच दिसत नाही. दरम्यान आंदोलकांनी किल्ल्याच्या भिंतीवर चढून घोषणाबाजी केली आहे. याच दरम्यान दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणमारी झाली. यामध्ये पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. कार्यकर्त्यांना पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र दोन्ही गटाचे नेते आणि कार्यकर्ते आपापल्या भूमिकेवर ठाम होते. दोन गटाच्या राड्यात किल्ल्याचे नुकसान झाले आहे. पोलिसांनीच मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं देखील यावेळी नारायण राणे म्हणाले आहेत.